मुंबई-गोवा महामार्गावर खांब गावानजीक रविवारी 1 जून रोजी फॉर्च्युनर कारवरील चालकाचा ताबा सुटल्याने समोरील एसटी बसवर कार धडकल्याने अपघात घडल्याची घटना घडली असून यात कारमधील चालक व त्याची पत्नी हे दोघे जण गंभीर जखमी झाले असून फॉर्च्युनर कार व एसटी बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला असल्याची माहिती कोलाड पोलिसांनी दिली. एसटी बस क्रमांक MH 08 AP 5825 वरील चालक संतोष काशीराम बुधकर हे एसटी बस घेऊन महाडकडे येत होते, तर संतोष मेढेकर हे आपल्या ताब्यातील फॉर्च्युनर कार क्रमांक MH 06 BU 9936 हे विरुद्ध दिशेने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मुंबईकडे जात असताना कारवरील ताबा सुटल्याने समोरून येणाऱ्या एसटी बसवर धडकल्याने संतोष मेढेकर व त्यांच्या पत्नी कविता मेढेकर गंभीर जखमी झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस व सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेची टीम घटनास्थळी दाखल होऊन कारमधील जखमींना बाहेर काढले व पुढील उपचारासाठी जिंदाल हॉस्पिटल सुकेळी येथे पाठविण्यात आले. या घटनेचा अधिक तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार नागे हे करीत आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.